दोन ऑक्टोबर हा दिवस आपल्या भारत देशात महात्मा गांधी जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास शिस्त, साधेपणा आणि स्वच्छतेच्या तत्वांवर आधारित होता. ते म्हणत असत, स्वच्छता हीच खरी जीवनसेवा आहे. त्यांच्यासाठी स्वच्छता ही केवळ वैयक्तिक नव्हे तर सामाजिक जबाबदारी होती. म्हणूनच दोन ऑक्टोबर हा दिवस आपण स्वच्छता दिन म्हणूनही साजरा करतो, जेणेकरून गांधीजींच्या विचारांचा जागर होईल आणि लोकांमध्ये स्वच्छतेची जाणीवही निर्माण होईल. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण स्वच्छता दिन या विषयावर बोलणार आहोत. महात्मा गांधीजींच्या विचारांनुसार भारतात फक्त राजकीय स्वातंत्र्य असून चालणार नाही, तर सामाजिक आणि वैचारिक परिवर्तनही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्या दृष्टिकोनात स्वच्छ भारत ही एक सुंदर संकल्पना होती, जिथे प्रत्येक नागरिक आपापल्या परिसरात स्वच्छता राखतो, कोणताही भेदभाव न ठेवता स्वच्छतेची कामं करतो. गांधीजी स्वतः झाडू घेऊन सफाई करत असत, कारण त्यांना वाटत होतं की जर आपण कोणतंही काम लाज न बाळगता करायला शिकलो तर समाज अधिक समतावादी आणि स्वावलंबी बनेल. या विचारांना पुढे नेत दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वच्छभारतअभियान या ऐतिहासिक उपक्रमाची सुरुवात केली. या मोहिमेचे उद्दिष्ट होते भारताला खुल्या शौचापासून मुक्त करणे, शहर आणि खेड्यांमधला कचरा व्यवस्थापन मजबूत करणे, शौचालय बांधकामाला चालना देणे आणि स्वच्छतेबाबत जनजागृती करणे. या अभियानाला सुरुवात करताना पंतप्रधानांनी इंडिया गेटवर आयोजित स्वच्छता शपथविधीचे नेतृत्व केले, जिथे देशभरातून सुमारे पन्नास लाख सरकारी कर्मचारी सहभागी झाले होते. त्यांनी राजपथावर पदयात्रेला सुरुवात केली आणि केवळ काही पावलेच नव्हे तर सहभागी लोकांसोबत मोठ्या अंतरापर्यंत चालत सर्वांना प्रेरित केले. या कार्यक्रमामुळे देशभर स्वच्छता मोहिमेला नवा उत्साह मिळाला. सरकारी कर्मचारी, विद्यार्थी, कलाकार, आयोजक आणि सामान्य नागरिक सर्वांनी मिळून या अभियानाला सक्रिय सहभाग केला. झाडू घेऊन फोटो काढण्यापासून ते प्रत्यक्ष रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ करण्यापर्यंत अनेकांनी स्वतःला या चळवळीत समर्पित केले. स्वच्छतेचा आपल्या आरोग्याशी थेट संबंध आहे. अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया, कॉलरा यांसारखे रोग पसरतात. उघड्यावर शौचास जावं लागल्यास महिलांची सुरक्षितता धोक्यात येते आणि पर्यावरणाचा नाश होतो. प्लास्टिक आणि घनकचऱ्यामुळे नद्या, समुद्र आणि जमिनीची गुणवत्ताही खराब होते. या सगळ्याचा परिणाम केवळ आपल्या आजूबाजूच्या परिसरावर नव्हे तर संपूर्ण पृथ्वीच्या आरोग्यावर होतो. म्हणूनच स्वच्छता राखणे हे केवळ एक चांगली सवय नसून ती आपली एक नैतिक जबाबदारी आहे. आपल्याला स्वच्छ भारत घडवायचा असेल तर सुरुवात आपल्या घरापासून, आपल्या गल्लीपासून, आपल्या मनापासून केली पाहिजे. घरातील कचरा ओला आणि सुका वेगळा करून टाका. प्लास्टिकचा वापर कमी करा आणि शक्य असल्यास पुनर्वापर करता येईल अशा वस्तूंना प्राधान्य द्या. झाडे लावा, पाणी वाचवा आणि इतरांनाही स्वच्छतेबद्दल जागरूक करा. शाळा, महाविद्यालयं आणि सामाजिक संस्था अशा उपक्रमात महत्त्वाची भूमिका बजावतात.
त्यांनी दरवर्षी स्वच्छता शपथविधी, परिसर स्वच्छता मोहीम, चित्रकला स्पर्धा, निबंध लेखन आणि वक्तृत्व स्पर्धेसारख्या उपक्रमांचे आयोजन करावे. परंतु हे उपक्रम एका दिवसापुरते मर्यादित न राहता ते वर्षभर चालणारे असावेत. स्वच्छता दिनाचे हे खरे स्वरूप फक्त कार्यक्रम घेण्यापुरतं नाही, तर आपल्या रोजच्या वागणुकीत परिवर्तन घडवण्यात आहे. जेव्हा आपण रस्त्यावर कचरा न टाकण्याचा संकल्प करतो, तेव्हा आपण स्वच्छ भारतासाठी एक पाऊल पुढे टाकतो. जेव्हा आपण इतरांनाही यामध्ये सामील करतो, तेव्हा हा बदल एका व्यक्तीपुरता मर्यादित राहत नाही, तर तो संपूर्ण समाजात पसरतो. आपली पुढची पिढी जे आपल्याकडून पाहते तेच ती शिकते. म्हणूनच स्वच्छतेच्या बाबतीत आपला आदर्श ठरवणं हे महत्त्वाचं आहे. दोन ऑक्टोबर रोजी आपण गांधीजींना आदरांजली वाहतो, पण त्यांचा खरा आदर तेव्हाच होतो जेव्हा आपण त्यांच्या विचारांनुसार वागतो. म्हणूनच आज आपणच ठरवूयात, स्वच्छतेची सुरुवात मी माझ्यापासूनच करणार. कारण देश बदलतो तो सरकारच्या आदेशाने नव्हे, तर प्रत्येक नागरिकाच्या कृतीने. तर मंडळी, आजचे पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असणार. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमधील पुढील एपिसोड जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.